लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कधी डोंगऱ्यादेव उत्सवात पावरी वाजवणारे, कधी जत्रेतल्या तमाशात ताल धरणारे, कधी लग्नाच्या वरातीत नाचणारे, तर कधी कीर्तनात टाळ मृदुंगावर हरिनामाच्या ठेक्यात नाचत गुंग होणारे, अशा विविध रूपांमधून सतत चर्चेत असलेले मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज पुन्हा एक नवे रूप दाखवून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. निमित्त होते कादवा कारखाना संचालक बाळासाहेब जाधव यांच्या पुतणीच्या लग्नाचे. औदुंबर लॉन्स येथे सायंकाळी लग्न सोहळ्यात मंत्री झिरवाळ यांनी हजेरी लावली. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे आणि आमदार झिरवाळ मंचावर गेले. यावेळी उभय मान्यवरांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद दिल्यानंतर गुरुजींनी मंगलाष्टक म्हणण्यास सुरुवात केली. यावेळी मंत्री महोदयांनीही गुरुजींकडून माईक घेतला आणि मंगलाष्टकाचे सूर अतिशय तालासुरात म्हणायला सुरुवात केली आणि सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी लग्न सोहळ्यातील सर्वांनीच आश्चर्य व्यक्त करताना मंत्री महोदयांना मनापासून दाद दिली.
भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा.
कॅबिनेट मंत्री असल्याचा कोणताही बडेजाव न दाखवता जिथे जातील तिथे सर्वसामान्यांमध्ये सामील होणं हा नरहरी झिरवाळांच्या व्यक्तिमत्वाचा पैलू पुन्हा एकदा सर्वांच्या नजरेत भरला. अनेक लग्न सोहळ्यांमध्ये झिरवाळांचे नाचणे नुकत्याच झालेल्या निवडणुकीत विरोधकांच्या टीकेचा विषय बनले होते. यावर झिरवाळ यांनी मी गरिबांच्या लग्नात नाचतो असं समर्थन देखील केलेलं होतं. आज मंगलाष्टकांचे गायन केल्यामुळे त्यांचे एक नवे रूप पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.